नमस्कार.
नमस्कार.
अ, तुम तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
माझं नाव मार्तंड विठ्ठल काळे, कोलदरे.
कोलदरे.
कोलदरे गावचे माजी सरपंच, खरेदी विक्री संघाचे उपाध्यक्ष.
अ, आंबेगाव तालुका विधानसभेचं इलेक्शन सुरू आहे, तर अ, बऱ्याचशा सभा दरम्यानच्या काळात झालेल्या आहे, तर नक्की काय वातावरण आहे आपल्या तालुक्यातलं?
आपल्या तालुक्यातलं एकदम चांगलं वातावरण आहे. उगाच विरोधकांची दिशाभूल करण्याचं काम चालू आहे, त्याला <clears throat> मतदार बळी पडणार नाही. साहेबांचं एकदम पॉझिटिव्ह वातावरण आहे.
आमदार कोण होईल, काय वाटतं तुम्हाला?
आ, नामदार साहेबच आमदार होतील.
म्हणजे का, म्हणजे असं काय कारण आहे ते?
त्यांचं इथून मागची जी कामाची पोचपावती, त्यांनी जी केलेली विविध कामं आहेत प्रत्येक गावात, वाडी वस्तीवर, त्याच्या याच्यावर सहज लोक त्यांच्या पाठीमागच आहेत असं आम्ही ठामपणे सांगू शकतो.
पण अ, विरोधक तर म्हणतात त्यांनी पस्तीस वर्ष झाले आमदार आहे, पण काही काम नाही केलं. त्याबाबत तुमचं काय म्हणणं आहे?
हे चुकीचं आहे, हे पूर्ण पूर्ण चुकीचं आहे.
तुम्ही एखादं त्यांचं काम सांगू शकता का काय काम?
हा हा सांगू शकतो ना. आमच्या कोलदरे गावामध्ये रोड झालेले आहेत, अं, स्मशानभूमीचं मोठं काम झालेलं आहे, समाज मंदिराचं काम झालेलं आहे, अशी विविध कामं झालेली आहेत. विरोधकांचं काय काम आहे तिथं?
असा कुठला मुद्दा आहे का त्याच्यावर ते निवडून येतील किंवा आमदार होतील, असं काय काय सांग?
मला तरी वाटत नाही. त्यांच्याकडे ठोस पुरावे. आता साहेबांबरोबरच त्यांनी कामं केलेली आहेत, त्याच्यामुळं काच नाही त्यांची वैयक्तिक कामं काय, साहेबांच्या याच्यावर ते बोटं दाखवतात प्रत्येक गोष्टीला.
मग आमदार कोण होईल?
आमदार दिलीप पाटीलच होते.
होतील.
हा, ठाम.